सर्वांना जय महाराष्ट्र. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी वर्गाचा धडा दुसरा युरोप आणि भारत म्हणजे इतिहासचा या धड्यातील आपण fill_in_the_blanks पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. पहिला, इसवी सनाचे डॅडॅशवे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. कोणते शतक? तर तेरावे ते सोळावे शतक. त्यानंतर आहे दुसरं, लि डॅडॅश हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते. आता कोणाचं अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जात होतं? तर ते होते लिओनार्दो the Vinci. त्यानंतर आहे तिसरं, इसवी सन चौदाशे पन्नासच्या सुमारास जर्मनीच्या डॅडॅश याने छपाई यंत्राचा शोध लावला. आता ही खूप इम्पॉर्टंट आहे बघा fill_in_the_blanks. तर कशी आहे ती? इसवी सन चौदाशे पन्नासच्या सुमारास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग, कोण? जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला. ठीक आहे. त्यानंतर आहे चौथी, डॅडॅशमध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझिन बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेला कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तंबूल जिंकून घेतला. कोणी घेतला? केव्हा घेतला? आता याच्यात दोन fill_in_the_blanks होतात बघा गाईज, एक इसवी सनाची होती आणि कोणी घेतला त्याची सुद्धा होती. तर इसवी सन काय आहे? चौदाशे त्रेपन्न. त्यानंतर आहे पाचवं, डॅडॅश शतकात युरोपीय दर्यावर्दी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी सागरी सफरीवर निघाले. केव्हा निघाले होते? तर ते पंधराव्या शतकात. त्याच्यानंतर आहे सहावं, इसवी सन चौ इसवी सन चौदाशे सत्त्याऐंशीमध्ये भारताचा शोध घेण्यासाठी डॅडॅश हा पोर्तुगीज खलाशी निघाला होता. ही पण इम्पॉर्टंट आहे बघा. कोणता खलाशी निघाला होता पोर्तुगीज? तर बार्थोलोम्यू डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला होता. त्यानंतर आहे सातवं, इसवी सन चौदाशे ब्याण्णव मध्ये भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्यासाठी डॅडॅश पोर्तुगीज निघाला होता. वरची fill_in_the_blank सहावी आणि सातवी डिफरंट आहे, व्यवस्थित वाचा. काय म्हणतोय तर इसवी सन कधी चौदाशे एकोण चौदाशे ब्याण्णव मध्ये भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्यासाठी ख्रिस्तोफर कोलंबस हा पोर्तुगीज निघाला होता. त्यानंतर आहे आठवं, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये पोर्तुगीज खलाशी डॅडॅश आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचला. कोण पोहोचला? Vasco da Gama. त्यानंतर आहे नववी fill_in_the_blanks. काय म्हणतीये नववी fill_in_the_blanks? अठराव्या तसेच एकोणीसाव्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड डॅडॅश म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो? तर क्रांतियुग म्हणून ओळखला जातो.
तर आता आपल्याला बघायची आहे दहावी fill in the blanks. तर चला बघूयात. इसवी सन डॅडॅशमध्ये फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. केव्हा केली? तर ती आहे इसवी सन सतराशे एकोणनव्वद म्हणजे सेवन्टीन एट्टी नाईनमध्ये. त्यानंतर एलेवन्थ, इसवी सन सोळाशेमध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी डॅडॅश कंपनीची स्थापना केली होती. त्या काळामध्ये विद्यार्थी, आता ही विद्यार्थी मित्रांनो, ही fill in the blanks important आहे बघा. इसवी सन सोळाशेमध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. त्यानंतर आहे बारावी, भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकामेकांचे प्रतिस्पर्धी होते. या स्पर्धेमुळे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात तीन युद्धे झाली. ती युद्धे डॅडॅश युद्धे म्हणून ओळखले जाते. कोणती युद्धे म्हणून ओळखली जाते? तर कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जाते. त्यानंतर आहे तेरावं, बंगाल प्रांत हा भारतातील अत्यंत समृद्ध असा प्रांत होता. इसवी सन सतराशे छप्पन साली सिराज उद्दौल हा बंगालच्या नवाबपदी आला. कोण आला? तर सिराज उद्दौल हा बंगालच्या नवाबपदी आला, उद्दौल. ठीक आहे. त्यानंतर आहे चौदावी, इसवी सन सतराशे चौसष्टमध्ये बिहार येथील डॅडॅश येथे युद्ध झाले. त्यात इंग्रजांचा विजय झाला. कधी झाला इंग्रजांचा विजय आणि तो कुठे झाला होता युद्ध ते? तर कुठे झालं होतं? बक्सार येथे. त्यानंतर आहे पंधरावी, हैदर अलीच्या पुत्राचे नाव डॅडॅश होते. काय होतं हैदर अलीच्या पुत्राचे नाव? टिपू सुलतान. त्यानंतर आहे सोळावी, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न डॅडॅश याने केला. कोणी केला? मीर जाफर. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या एकूण sixteen fill in the blanks आहेत, म्हणजे सोळा सोळा fill in the blanks आहेत बघा. धडा आहे हा दुसरा, युरोप आणि भारत. तर हे खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांना हे माझे fill in the blanks आवडलेच असतील. तर व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.